जगातील जे दहा सिरियल किलर आहे त्यांनी खूप सारे मर्डर करून टाकले होते निघरून एकदम. त्या दहा सिरियल किलर पैकी एक जो सिरियल किलर आहे हा आपल्या भारतामधला आहे. आपल्या भारतामधला म्हणजे महाराष्ट्रामधला, आणि महाराष्ट्रामधील जी मुंबई आहे त्या मुंबईमध्ये हा सिरियल किलर होता. त्याने त्यावेळेस म्हणजे एकोणीसशे साठ ते सत्तरच्या दशकामध्ये जवळजवळ बेचाळीस जे निरापराध लोक आहे यांना मारून टाकलं होतं. ते सुद्धा त्यांच्या डोक्यामध्ये एक लोखंडी रॉड टाकून. जे लोक झोपडीमध्ये राहत होते, रस्त्यावर झोपत होते, अशा लोकांना यांनी टार्गेट केलं आणि त्यांची खूप निगरून जी हत्या आहे त्यांनी केली होती. त्याच्या म्हणण्यानुसार ही जी हत्या त्यांनी केल्या होत्या एवढ्या सर्व त्या जवळजवळ बेचाळीस होत्या. पण त्याचा प्रॉब्लेम असा होता की त्याला स्वतःला आठवत नाहीये की बेचाळीस होता की बेचाळीस पेक्षा जास्त होता. ज्यावेळेस पोलिसांनी त्याला पकडलं होतं त्यावेळेस तो बोलला होता की ही संख्या आहे ती कदाचित बेचाळीस जाऊ शकते. नेमकी हा जो सिरियल किलर होता हा कोण होता आणि याची नेमकी स्टोरी काय आहे आणि एवढे सारे खून आहे यांनी का केले होते आणि एवढे सारे खून केल्यानंतर त्याला पकडलं होतं, त्याला फाशी झाली होती आणि त्यांनी हे सर्व जे खून आहे ते का केले होते याच्या सर्व गोष्टी आहे, ही जी पूर्ण स्टोरी आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तो जो काळ होता तो होता एकोणीसशे साठचा. एकोणीसशे साठ मध्ये मुंबईमध्ये जे पण लोक जे होते, गरीब लोक जे फुटपाथवर रस्त्यावर झोपत होते, ते झोपलेले असताना रात्री एक ते चारच्या सुमारामध्ये एक माणूस यायचा आणि तो माणूस त्याच्याकडे एक लोखंडी रॉड होता. त्या रॉडनी जो पण माणूस त्याला दिसेल झोपलेला त्याला मारत होता. माणसं, स्त्रिया एवढंच काय पण जे लहान लहान मुलं होते दोन महिन्याचे तीन महिन्याचे यांना सुद्धा तो मारत होता. असं म्हणतात की जी मुंबई आहे ती काही झोपत नाही, पण या एका सिरियल किलरमुळं मुंबईकरांची झोप आहे ती उडली होती. त्याची जी भीती होती ती भीती एवढं होती की संध्याकाळ झाली की लोक जे आहे आपल्या घरामध्ये जात होते आणि घरामध्ये गेल्यानंतर ते कधी सुद्धा त्यांच्या बाल्कनीमध्ये किंवा गच्चीवर म्हणजे टेरेसवर झोपत नव्हते. ते पूर्णपणे आपलं घर हे लॉक करून झोपून जायचे आणि रस्त्यावर कोणीच दिसत नव्हतं. अक्षरशः एवढा जो आतंक होता, एवढी जी भीती होती ती होती या रमण राघवची. आणि हा होता भारतातील सर्वात पहिला सिरियल किलर. रमण राघवच्या अगोदर भारतामध्ये पूर्ण कोणत्याही प्रकारचा असा सिरियल किलर कधी होता असं कधी कुणी ऐकलं नव्हतं. त्यामुळे हा भारतातील पहिला सिरियल किलर होता की ज्याने जवळजवळ बेचाळीस पेक्षा जास्त खून केले होते. आणि ते कशासाठी केले होते तर तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे समजणारच आहे. एकोणावीसशे अडुसष्टची रात्र होती. बोरिवलीमधील एका सुनसान रस्त्यावर एक माणसाचा खून होतो. तो आपल्या झोपडीच्या बाहेर झोपलेला असतो. ज्यावेळेस हा खून जो आहे तो निखळून होऊन जातो, पोलीस ज्यावेळेस तिथे येतात त्यावेळेस त्या झोपडीमध्ये एक बाई आणि एक मुलगा असतो. पोलीस ज्यावेळेस त्यांना विचारतात की हा खून कोणी केला, तुम्ही त्यांना बघितलं होतं का, त्यावेळेस ती बाई आणि मुलगा सांगतो रात्रीचा खूप अंधार होता, पाऊस पडत होता, त्यामुळे नेमकं कोण येऊन गेलं आणि कधी हा खून झाला हे कोणालाच कळत नव्हतं. त्या माणसाचा जो खून झाला होता मित्रांनो तो जवळजवळ एका लोखंडी रॉडने केला होता आणि त्याच्यावर खूप सारे वार आहेत इतके केले होते की त्या माणसाचा जो चेहरा आहे तो चेहरा सुद्धा नीट दिसत नव्हता. पूर्ण फुटपाथवर रक्त रक्त सांडलेलं होतं. पण मग पोलिसांना असं वाटलं होतं काही एखादी दुश्मनी असेल त्याच्यामुळे हा कदाचित खून झाला असेल.
त्याच रात्री संध्याकाळच्या अडीच ते तीन वाजे सुमारास परत एक खून होतो आणि तो खून आहे हा मलाडमध्ये होतो. त्यावेळेस पोलीस तिथे पण जातात. त्यावेळेस हा जो खून झाला होता पहिला आणि हा मलाडमधला खून झाला होता यांच्यामध्ये काही कनेक्शन आहे असं पोलिसांना वाटलं नव्हतं. त्यांची जी हत्या आहे ती एकदम सेम पद्धतीने झाली होती, म्हणजे झोपडी, रस्त्यावर झोपलेला माणूस आणि लोखंडी रॉडनी मारलेलं. पण तरी सुद्धा पोलिसांना ही गोष्ट वाटलीच नव्हती की इथं हा जो खुनी हा सेम असेल. हे दोन खून झाल्यानंतर जवळजवळ पाच ते सहा दिवस आहे ते असे एकदम व्यवस्थित जातात. पण पाच सहा दिवसानंतर मलाड जवळचाच जो वेस्टर्न एक्सप्रेस हायवे, या हायवे जवळ एक झोपडपट्टी राहते. त्या झोपडीमध्ये एक बाई असते, एक दोन महिन्याचा मुलगा राहतो आणि त्या बाईचा एक नवरा आहे, तो बाहेर झोपलेला असतो. हा जो सिरियल किलर आहे त्या माणसाला पहिलं दोन ते तीन रॉड आहे हे डोक्यात टाकतो आणि मारून टाकतो. त्यानंतर तो मध्ये त्या बाईकडे जातो. ती बाई जी आहे ती त्या लहान मुलाला घेऊन झोपलेली राहते. त्या बाईला सुद्धा तो मारून टाकतो आपल्या लोखंडी रॉडने. त्यानंतर त्याची जी क्रूरता होती ती एवढी डेंजर होती की फक्त दोन महिन्याचा जो मुलगा होता त्या दोन महिन्याच्या मुलाला सुद्धा हा जो हैवान आहे हा मारून टाकतो. मित्रांनो, अशा प्रकारे जवळजवळ या काळामध्ये तीन मर्डर आहे हे सेम पद्धतीने मुंबईमध्ये होते. वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवर ज्यावेळेस हे तीन मर्डर झाले होते त्यावेळेस जो सिरियल किलर आहे त्याने आपली छत्री आणि जो लोखंडी रॉड आहे हा तसंच ठेवला होता. ज्यावेळेस पोलीस तिथे आले तपासाला त्यावेळेस तो रॉड आणि छत्री आहे त्यांच्या फिंगरप्रिंट मॅच करण्यासाठी त्यांनी फॉरेन्सिक लॅबकडे दिलं होतं. पण मग खूप त्या दिवशी इतका सारा पाऊस होता की त्याचे फिंगरप्रिंट आहे ते भेटले नव्हते. आता जो संशय पोलिसांचा हा वाढ चालला होता की हे जे सर्व मर्डर होत आहे दर हप्त्याला दोन दिवसाआड, तर नक्कीच हा कोणतरी सिरियल किलर आहे. पण नेमका तो कोण होता हे पोलिसांना सापडत नव्हतं. या सगळे जे मर्डर आहे या मर्डरमध्ये जवळजवळ तीन गोष्टी कॉमन होत्या. त्या तीन ज्या गोष्टी आहे ती होती झोपडपट्टी, म्हणजे झोपडी जी आहे ती टार्गेट करण्यात होती, आणि फुटपाथ, फुटपाथ नंतर जो लोखंडी रॉड आहे जे सेम हत्यार या सेम हत्याराने तो मारत होता. या तीन गोष्टी जर सोडल्या तर नेमके खून कोण करतंय, का करतंय हे पोलिसांनी खूप शोधाशोध केली. अक्षरशः दोन हजारच्या आसपास जे पोलीस आहे त्या मुंबईच्या रस्त्यावर रात्रंदिवस भटकंती करत होते. पण नेमकं त्यावेळेस सीसीटीव्ही कॅमेरे किंवा असे कोणत्या प्रकारचे यंत्रणा नव्हते, त्यामुळे त्या गोष्टी ज्या समजत नव्हत्या का हा कोण करतंय आणि का करतंय. या तीन ते चार खून झाल्यानंतर परत मुंबईतील जो कांदिवली एरिया आहे या कांदिवली एरियामधून एक जी स्कूल टीचर आहे ती रस्त्याने रात्री पायी पायी चाललेली असते. त्या स्कूल टीचरवर एक मागून जोरात हल्ला होतो आणि लोखंडी रॉडने ही जी स्कूल टीचर आहे हिला सुद्धा तो मारून टाकतो. त्यामुळे होतं काय की मुंबईचे लोक आहे हे खूप घाबरून जातात. सिरियल किलर सापडत नव्हता, पण जे खून आहे हे दिवसेंदिवस म्हणजे आज समजा तुम्ही जवळजवळ की पाच सहा दिवसानंतर तरी एक खून होत होता. त्याच भरीला भर अशी होती की लोक आहे त्यांना हा माणूस सापडत नव्हता, पोलिसांना हा माणूस सापडत नव्हता. तर खूप सारा ज्या अफवा आहे त्या अफवांचा बाजार उडाला होता. म्हणजे हा भूत आहे, हा काय करतो की हा मर्डर करतो, खून करतो, लोकांना मारून टाकतो, रॉडनी मारतो आणि मारल्यानंतर तो कुत्रं किंवा कबूतर यांचं रूप घेतो आणि निघून जातो. त्यामुळेच एवढे लोक त्यांना शोधताय तरी तो शोधत नाही. अशा ज्या अफवा आहे भुताटकीच्या त्या मुंबईमध्ये पसरायला लागल्या होत्या. या घटनांमुळं जे मुंबईचे कमिशनर आहे ई एस मोडक यांच्यावर खूप सारं जे प्रेशर आहे ते यायला लागलं होतं. पोलिसांकडनं हा जी मर्डर आहे ही केस ही सॉल्व्ह होत नव्हती. त्यामुळे त्यांनी काय केलं की जे आपले सी I D आहे या सी I डीला केस दिली. सी I डीला केस दिल्यानंतर सी I डीने जवळजवळ दोन ते अडीच हजार पोलिसांची एक टीम आहे ती टीम तयार केली आणि जी टीम आहे ती टीम लीड करत होते एक तो स्पेशल सी I डीचे पोलीस, ते होते रमाकांत कुलकर्णी. मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी सांगतो, हे रमाकांत कुलकर्णी तेच रमाकांत कुलकर्णी आहे ज्यांनी मानवत जो हत्याकांड घडला होता, तुम्हाला माहिती असेल कदाचित, तुम्ही गुगल सर्च करू शकता. मानवत हत्याकांड हा आपल्या परभणी बीडच्या शहरामध्ये भरला होता. इतका मोठा हत्याकांड होता तो सुद्धा. ती जी पूर्ण केस आहे हे जे रमाकांत कुलकर्णी यांनी सॉल्व्ह केली होती. आता ही जी केस आहे मुंबईची ती रमाकांत कुलकर्णी यांच्याकडे आली होती. रमाकांत कुलकर्णी कसून तपासायला लागले होते. खूप पोलीस हिंडत होते, पूर्ण ट्वेंटी फोर आवर सर्व्हेलन्स चालू होता. पण जो खून आहे हा होतच होता, पण जो रमण राघव आहे हा त्याला कुठंच सापडत नव्हता. त्यांना तो पूर्ण चक्कर मारून पूर्ण मुंबई त्यांनी पिंजून काढली होती, पण रमण राघव हा सापडत नव्हता. त्याचंही नाव रमण राघव आहे की काय हे सुद्धा त्यांना माहिती नव्हतं. या सर्व गोष्टी तपासणी चालू होती. रमाकांत कुलकर्णी आपल्या ऑफिसमध्ये बसले होते आणि त्याच वेळेस त्यांचे एक सब इन्स्पेक्टर जे सहकारी जे होते ते होते विनायक वाटक्कर. हे विनायक वाटक्कर आहे हे बोलता बोलता त्यांना सांगतात की आजपासून दोन वर्ष अगोदर अशाच घटना मुंबईमध्ये घडत होत्या. जवळजवळ एकोणावीस लोकांवर जीवघेणा हल्ला केला होता. त्यात सुद्धा त्याच गोष्टी तीन गोष्टी सेम होत्या. त्या होत्या झोपडपट्टीतले लोक टार्गेट करणं, रस्त्यावर झोपलेले लोक टार्गेट करणं आणि त्याच हत्याराने म्हणजे अशा लोखंडी रॉडनेच हत्या करायची. अशा एकोणावीस लोकांवर जवळजवळ दोन वर्ष अगोदर हल्ले झाले होते आणि ते जे हल्ले झाले होते त्यात जवळजवळ एकोणावीस लोकांवर हल्ले झाले होते. ते एकोणावीस लोकांमधील नऊ लोक आहे हे मरून गेले होते, मृत्युमुखी पडले होते आणि दहा लोक ते वाचले होते. ही जी गोष्ट आहे हे विनायक राव हे आपले जे सीआयडीचे हेड आहे रमाकांत कुलकर्णी यांना सांगतात. दोन वर्ष अगोदर जे विनायकराव वाकटकर आहे हे मुलुंडच्या पोलीस स्टेशनला सब इन्स्पेक्टर म्हणून काम करत असतात. ते एका मर्डर केसच्या जी सर्चिंग आहे ते करत असतात. त्याच वेळेस त्यांना एक रस्त्याने जाताना एक माणूस आहे तो संशयास्पद हालचाली दिसतो. एकदम चित्र विचित्र केस, त्याचे कपडे खराब झालेले, एक शॉर्ट पॅन्ट घातलेली, हाफ चड्डी होती खाकी त्यावेळेची ती घातलेली, हातामध्ये छत्री आणि चप्पल, असे एकदम वेगळ्या प्रकारचा तो माणूस होता. तो रस्त्याने थोडा संशयास्पद नजरेने म्हणजे हिंडत होता. ती वेळ जी होती तीन ते साडेतीनची होती, त्यामुळे तो घाबरत पण नव्हता, तो एकटा हिंडत होता. त्यावेळेस जे विनायक राव यांना थोडा संशय आला त्या गोष्टीचा, त्या माणसाकडे ते गेले आणि त्यांच्या त्याचं जे नाव आहे ते विचारलं, तुझं नाव काय? तर त्यावेळेस जो हा माणूस होता तो बोलतो माझं नाव आहे रमण राघव. रमण राघवची जी अवस्था आहे एवढी खराब बघून त्यांना संशय आला. तर त्यांनी काय केलं की त्याचे खिसे ते खिसे चेक केले होते. खिसे चेक केल्यानंतर त्या खिशामध्ये काही सापडत तर नाही, पण एक डायरी सापडते. तर त्या डायरीमध्ये ना काहीच लिहिलेलं नसतं, फक्त दोन नाव लिहिले असते. पहिलं जे नाव राहतं ते राहतं खल्लास आणि दुसरं राहतं खतम. ह्या अशा प्रकारची डायरी ज्यावेळेस सापडते त्यावेळेस विनायक रावे त्याला अरेस्ट करतात आणि अरेस्ट केल्यानंतर आपल्या मुलींचं पोलीस स्टेशन आहे तिथे घेऊन जातात. ते त्याला खूप टॉर्चर करतात, खूप मारतात, खूप त्याला विचारत राहतात का तू काय केलेलं आहे, तू खून केलेलं आहे, खतम खल्लास नेमकं हे काय. पण जो रमण राघव आहे हा त्यांना काहीच कबूल करत नाही. ते त्याला विचारत असतात की एकोणावीस हल्ले मुंबईमध्ये झाले, त्याच्यात तुझा हात आहे का? त्याला इतकं मारल्यानंतर सुद्धा तो हसत होता, वेडेवाकडे चाळे करत होता. त्यामुळे विनायकराव जे आहे त्यांना वाटलं की हा कुणीतरी येडा किंवा असाच माणूस आहे एकदम, तर याला त्यांनी काय केलं की हा मुंबईमध्ये नको म्हणून त्यांनी काय केलं की त्याला दोन वर्षासाठी मुंबईमधून तडीपार करून टाकलं. आणि आश्चर्याची गोष्ट अशी का तो ज्यावेळेस तडीपार त्याला मुंबईमधून केलं होतं रमण राघवला, त्यानंतर हे जे हल्ले होते, जे एकोणीस हल्ले झाले होते त्याच्यातले एक पण हल्ला लोखंडी रॉडने कोणा गरीबावर, कोणत्या झोपडपट्टी लोकांवर झाला नव्हता. त्यामुळं जे विनायक रावे यांना त्या गोष्टीत संशय आला होता की तोच रमण राघव आहे, तो जर परत आला असेल आणि तोच हे परत हत्याकांड जे मुंबईमध्ये आता घडत होते, जे तुम्हाला मी आता सांगितलं, तर कदाचित तो असू शकतो. ही जी गोष्ट आहे ज्यावेळी डिस्कशन करत होते विनायकराव आणि कुलकर्णी साहेब रमाकांत, त्यावेळेस त्यांना ही गोष्ट लक्षात आली होती की जो आपला टार्गेट आहे तो कदाचित रमण राघवचा असेल. आणि मित्रांनो, अशा प्रकारे दोन वर्षानंतर रमण राघव याची जी एंट्री ती मुंबईमध्ये झाली होती. रमाकांत कुलकर्णी ते काय करतात की आपले ज्या पण फाईल्स आहे, जे पण रिपोर्ट आहे पोलिसाकडे ज्या फाईली पडलेल्या असतात की जे जुने पण गुन्हेगार आहे, तर त्या गुन्हेगारांच्या जी फाईल आहे ती शोधायला सुरुवात केली. त्याचं नाव आहे रमण राघव हे तर कळलं होतं. ज्यावेळेस त्यांनी हे जे रिपोर्ट आहे हे शोधायला सुरुवात केली होती त्यावेळेस त्यांना एक फाईल सापडली. ती फाईल होती रमण राघवची. त्याचं झालं काय होतं, त्या रमण राघवच्या फाईलमध्ये त्याची पूर्ण हिस्ट्री आहे ती होती. त्या फाईलमध्ये त्याची पूर्ण माहिती आहे ती दिली होती. एकोणावीसशे एकोणतीसला एका मुलाचा जन्म होतो, तो होतो तामिळनाडूमध्ये. तो मुलगा आहे हा राहतो रमण राघव. तामिळनाडू जन्म झाल्यानंतर लहानपण ते त्याचं जे वीस वयाचं होतं ते एकदम गरीब परिस्थिती राहते, एकदम भिकारी परिस्थिती राहते. जवळजवळ त्या लहानपणी ना जी चोरी करायची सवय लागून जाते, चोरी करा, कुठं खा, रस्त्यावर इकडं तिकडं, एकदम हालत खराब होऊन जाते. वीस वर्षाचा हा जो मुलगा आहे रमण राघव, हा झाल्यानंतर तो काय करतो, तो येतो मुंबईमध्ये. मुंबईमध्ये आल्यानंतर बोरिवली आहे, मलाड आहे, इथल्या काही मिल्स आहे, या मिल्समध्ये तो काम करायला लागतो. पण त्याची जी सवय होती चोरी करायची ती जात नव्हती. त्याच मिलमध्ये शेजारच्या पाजारचे घर आहे तिथे तो काही चोऱ्या करायला लागला होता. आणि चोऱ्या काय होत्या, कोणाचा ब्रश घेऊन जा, काठी घेऊन जाय, भंगारचं सामान, अशा बारीक बारीक त्या गोष्टी चोरी तो करायला लागला होता. त्याच वेळेस काय होतं, एकदा जे पोलीसवाले त्याला पकडतात आणि पोलिसांनी पकडल्यानंतर त्याचा जो फोटो आहे तो फोटो घेतात, त्याचे फिंगरप्रिंट्स घेतात आणि हा जो रिपोर्ट आहे रमाकांत कुलकर्णी सापडला होता, त्या फाईल त्या केसमुळे, त्या चोरीच्या केसमुळे ही फाईल त्याची तयार झाली होती. पण ती जी केस होती ती खूप छोटी होती चोरीची, त्यामुळे त्याला सोडून देण्यात आलं. पण तिची सवय ती जाता जात नव्हती. हा जो रमण राघव आहे हा परत चोऱ्या करायला लागतो. तो एक जबरी चोरी करतो. जबरी चोरी केल्यानंतर हे पोलीस आहे त्याला पकडतात आणि जवळजवळ पाच वर्ष जेलमध्ये टाकतात. तो जो जेल आहे ते असतं भायखळ्याचं जेल. त्या भायखळा जेलमध्ये हा जवळजवळ पाच वर्ष सजा काढतो. पाच वर्ष सजा काढल्यानंतर हा परत बाहेर येतो.
असा जो सर्व डाटा आहे, जो रेकॉर्ड आहे, या रमाकांत कुलकर्णी यांना सापडून जातो. त्यामुळे आता होतं काय का जो आरोपी आहे, म्हणजे एक अंदाजे होता तो, तर त्याचा जो फोटो आहे हा फोटो त्यांच्याकडे होता आणि त्याचं नाव आहे हे नाव सुद्धा होतं रमण राघव. तर त्यानंतर जे रमाकांत कुलकर्णी हे काय करतात की जे त्याचे फोटो आहे हा पूर्ण मुंबईतील सर्व पोलीस स्टेशन आहे तिथे सर्क्युलेट करून टाकतात. आणि आता सुरुवात होती रमण राघवला शोधायची. खूप सारं शोधल्यानंतर सुद्धा त्याच्यासारखा थोडा विचित्र माणूस, हातात छत्री वगैरे, रॉड, खराब कपडे घातलेले, एकदम चेहरा अस्तव्यस्त झालेला, महिना महिना तीन तीन महिने जो माणूस आंघोळ नाही करत तो कसा दिसतो त्याच्यासारखा माणूस शोधायला या पोलिसांनी सुरुवात केली होती. रमण राघवचा फोटो घेऊन पोलीस फिरत होते. त्यावेळेस काय होतं की ते सर्व जे लोक आहे जवळपासचे त्या एरियामधले त्यांना पोलीस फोटो दाखवत होते. पण त्याच वेळेस एक बाई होती, तिचं नाव होतं मंजुळाबाई दळवी. त्या मंजुळाबाई दळवीला ज्यावेळेस हे पोलीस आहे हा फोटो दाखवतात त्यावेळेस ती म्हणती, यह तो अण्णा आहे, म्हणजे हा एक अण्णा आहे. तर पोलीस विचारतात तू याला ओळखते का? ते म्हणते हा हा माझ्या गावाकडचा आहे आणि मी याला ओळखते, याचं नाव वेल्लू स्वामी आहे. त्याच वेळेस मित्रांनो पोलीस आहे यांच्या डोळ्यामध्ये चमक येते आणि त्यांना असं वाटतं की आता आपण रमण राघवच्या खूप जवळ आहे. ते त्याला काही खूप सारे प्रश्न विचारतात. ते विचारतात की तुला त्याचं घर माहिती आहे का? तर त्यावेळेस ती सांगते की मला त्याचं घर आहे ते माहिती नाही. तर पोलीस विचारतात तू त्याला कधी भेटली होती? तर ती पोलिसांना सांगते की मला तो आज सकाळीच भेटला होता. तिला खूप साऱ्या गोष्टी विचारल्यानंतर तिच्या रमण राघवची पूर्ण माहिती सांगायला लागते की त्याने आज निळा शर्ट घातलेला होता, एक खाकी पॅन्ट घातली होती, हाफ चड्डी जी होती ती होती घातलेली होती आणि ब्राऊन कलरचे बुटं घातलेले होते आणि त्याची हातामध्ये ना एक छत्री होती. पण त्यावेळेस मुंबईमध्ये पाऊस पडत नव्हता तर त्याच्या हातामध्ये छत्री होती. आणि ही गोष्ट ज्यावेळेस पोलिसांना कळते त्यावेळेस ते अशा माणसाचा शोध घ्यायला सुरुवात करतात की ज्याने ब्लू शर्ट घातलेला आहे, खाकी हाफ चड्डी घातलेली आहे, म्हणजे ब्राऊन कलरचे शूज आहे आणि हातामध्ये छत्री आहे. पाऊस नसताना त्याच्या हातामध्ये छत्री होती. तर पोलीस सर्व शोधाशोध करायला लागतात. त्याच्या एक दोन दिवसानंतर म्हणजे सत्तावीस ऑगस्ट एकोणीसशे अडुसष्टला तिथले एक इन्स्पेक्टर होते, त्याचं नाव होतं अलेक्स फिएलो. हे जे अलेक्स फिएलो आहे हे असंच चक्कर मारत असतात त्यावेळेस त्यांना असाच एक माणूस दिसतो. जो माणूस आहे त्याने ब्ल्यू कलर शर्ट घातलेला आहे, खाकी पॅन्ट आहे, ब्राऊन कलरचे शूज आहे आणि पाऊस नसताना सुद्धा तो छत्री घेऊन वावरतोय. तर त्यावेळेस त्यांना संशय आला, ते त्या माणसाकडे जवळ गेले आणि चौकशी करायला लागले. तर त्यावेळेस त्यांचं नाव सांगितलं होतं सिंधी तलवाई. त्यांनी आपलं नाव आहे सिंधी तलवाई सांगितलं. त्यावेळेस जे अलेक्स फिएलो यांना कळलं होतं की रमण राघवचं दुसरं नाव जे आहे ते सिंधी तलवाई आहे. ते त्यावेळेस त्याला चेक करायला लागतात. ते चेक करताना त्याच्या खिशामध्ये हात घालतात. त्याच्या खिशामध्ये त्यांना दोन चमचे, दोन कंगवे, दोन कात्री आणि एक अगरबत्तीचा स्टँड आहे, त्या अगरबत्तीचा स्टँड सापडतं आणि एक साबण आणि एक लसणाच्या कांड्या ज्या असते आपल्या लसूण खातो आपण त्या लसणाच्या कांड्या, म्हणजे अशा चित्र विचित्र गोष्टी आहे त्याच्या खिशामध्ये सापडतात. या अशा माणसाला बघितल्यानंतर जे अलेक्स फिएलो आहे ते त्याला घेऊन पोलीस स्टेशनला जातात.
पोलीस स्टेशनला गेल्यानंतर त्याचे फिंगरप्रिंट घेतात, त्याचे डीएनए टेस्ट करतात. फिंगरप्रिंट घेतल्यानंतर जे रमण राघवचे फिंगरप्रिंट आहे आणि याचे फिंगरप्रिंट हे मॅच करतात आणि जे फिंगरप्रिंट हे मॅच होतात. त्यामुळे हे तर कन्फर्म होतं की हा रमण राघव आणि वेल्लुस्वामी तंबी आणि सिद्धी तलवाई हे एकच माणूस आहे आणि हा तो सिरियल किलर आहे. पण त्यानंतर पोलीस आहे त्याला खूप टॉर्चर करतात, खूप विचारतात, खूप मारतात, त्याची हालाल करून टाकतात एकदम. पण त्याच्या तोंडामधून एक शब्द आहे तो सुद्धा बाहेर निघत नाही. तर पोलिसांना आता हेच टेन्शन यायला लागतं का त्याच्याकडून हे सर्व गोष्टी ज्या आहेत त्या नेमक्या सॉल्व्ह करून कशा घ्यायच्या, म्हणजे गुन्हा कबूल कसा करून घ्यायचा राहतो. तर खूप सारं टॉर्चर, खूप खूप वेगवेगळे सायकोलॉजिकल ट्रीट आहे त्या पोलीसवाले जे आहेत ते त्याला विचार करत असतात, पण तो एक शब्द सुद्धा बोलत नाही. त्यावेळेस फक्त अचानक काय होतं की एक पोलीसवाला आहे ना त्याच्या जवळ येतो आणि त्याच्या कानात त्याला सांगतो की तुला नेमकं पाहिजे काय. तर त्यावेळेस तो एकच शब्द बोलतो, मुझे मुर्गा चाहिए. तर त्यावेळेस जे पोलीसवाले त्याच्या जे हॉटेल होतं पोलीस स्टेशनच्या, तर ते हॉटेलला जातात, त्याच्यासाठी चिकन करी आहे, चिकन करी आणतात. चिकन करी आल्यानंतर तो एकदम वेड्यापिसासारखा चिकन करी खायला लागतो, पूर्ण हाताने सगळे हात भरलेला, आता तोंड भरून जातं, तो मुर्गा खाऊन घेतो पूर्ण तो. त्याच्यानंतर तो परत म्हणतो की मुझे मुर्गा चाहिए. परत पोलीस जे आहे ते जातात, एक चिकन करी घेतात. ही चिकन करी खाल्ल्यानंतर पोलीस त्याला परत विचारतात तुला काय पाहिजे. त्यावेळेस तो पोलिसांना सांगतो की मला नारळाचं तेल आहे, नारळाचं तेल पाहिजे, एक कंगवा पाहिजे. पोलिसांनी सुद्धा याच्या मागण्या त्या पूर्ण केल्या होत्या. पण त्यानंतर तो म्हणतो की मला एक वेश्या पाहिजे. आता ही जी गोष्ट आहे वेश्याची, ही तर पोलीस पूर्ण करू शकत नव्हते. पण त्यांनी काय केलं, त्याला एक नारळाचं तेल आणि कंगवा आहे तो आणून दिला होता. नारळाचं तेल आणि कंगवा आल्यानंतर तो एकदम हसायला लागला, खुश झाला. तो नारळाचं तेल ते डोक्याला लावलं, आपल्या हाताने ती माची मालिश वगैरे करायला लागलं त्या तेलाने. आणि नंतर न लास्टला तो कंगवा आहे त्याच्या घेऊन त्यांनी भांग पाडला आणि त्यानंतर तो खुश झाला, हसायला लागला. आणि त्यावेळेस तो पोलिसांना बोलला होता की तुमको जो पूछना है तुम पूछ सकते हो. तो त्याची जी स्टोरी ती सांगायला सुरुवात करतो. दोन वर्ष अगोदर जे विनायकराव सब इन्स्पेक्टर आहे यांनी ज्यावेळेस त्याला तडीपार केलं होतं मुंबईमधून, मुंबईमधून तडीपार केल्यानंतर तो गेला होता पुण्याला. पुण्यामध्ये वडगाव, देहू, तळेगाव इथे तो हिंडत होता. तर ह्या पूर्ण एरियामध्ये जवळजवळ एक दीड वर्ष घातले होते. तळेगावमध्ये काय होतं एकदा की तो एका चहाची टपरी, त्या चहाच्या टपरीत जातो आणि त्या चहाच्या टपरीवाला सांगतो की मला एकदम स्पेशल एक कडक चहा पाहिजे. पण नेमका जो चहावाला आहे तो काय करतो की त्याच्यामध्ये दूध आहे, हे दूध जास्त टाकत नाही. तो ज्यावेळेस तो चहा पितो तर त्यावेळेस त्याचा त्याला खूप संताप होतो, त्याला वाईट वाटायला लागतं की मी स्पेशल चहा सांगितला होता आणि त्या स्पेशल चहामध्ये दूध एकदम कमी टाकलं आणि पाणी जास्त टाकलं. तर त्याला या गोष्टी चीड येऊन जाते. तर तो प्लॅन करतो का आता याला मी मारून टाकणार. पण तिथं काय होतं त्यावेळेस खूप सारे लोक राहतात. तर तो काय करतो, तो जातो, तो संध्याकाळी सहा साडेसहा सात नंतर ज्यावेळेस तिची टपरी ती बंद होणार होती त्यावेळेस परत येतो. पण तिथे परत जे लोक आहेत पाच सात लोक उभेच असतात, त्यामुळे तो अं, गप बसून राहतो. एक दोन दिवस असे तो कंटिन्यू त्याच्या मागावर राहतो की मला इथं मर्डर करायचं, मला इथं खून करायचा आहे. पण त्याला तिथे खूप लोक असल्यामुळे त्याला काय तिथं त्याला मारता येत नव्हतं. आणि त्याच वेळेस काय होऊन जातं की पोलीस जे आहे त्याला पकडतात. ते का पकडतात, एका चोरीच्या केसमध्ये पकडतात. जे वडगाव पोलीस स्टेशन आहे त्या जेलमध्ये तो राहतो जवळजवळ दीड वर्ष.
दीड वर्ष जेलमध्ये राहिल्यानंतर वडगावच्या तो परत मुंबईला येतो, बोरिवलीमध्ये. बोरिवलीमध्ये आल्यानंतर तिथं परत तो चोरी वगैरे करायला लागतो. एकोणीसशे अडुसष्टचा तो काळ राहतो. तो दहिसर पूल आहे, त्या दहिसर पुलाच्या इथे एक हार्डवेअर दुकान राहतं. त्या हार्डवेअरच्या दुकानाच्या इथे तो ज्यावेळेस फिरत राहतो त्या हार्डवेअरच्या दुकानाच्या इथे त्याला जे गाडीचं हँडल आहे ते गाडीचं हँडल सापडतं. तर तो काय करतो, जे गाडीचं हँडल आहे ते घेतो आणि एक जो लोहार आहे तिथलाच बोरिवलीच्या आसपासचा, त्या लोहारकडे जातो. त्या लोहारकडे गेल्यानंतर त्याला सांगतो की मला हा जो साय सॉरी सायकल नाही, आपलं टू व्हीलरचं जे हँडल आहे ते टू व्हीलरचं हँडल तो सरळ करून घेतो आणि टू व्हीलर हँडल पूर्ण स्ट्रेट सरळ केल्यानंतर त्याला ह्या प्रकारचा जो कोन आहे तो देतो. तुम्ही जो फोटोमध्ये बघताय ना, तेच हत्यार आहे. त्याचं हे हत्यार जे आहे ते रेडी झाल्यानंतर एक दिवस तो बोईसरमध्ये रात्री फिरत राहतो. रात्री वेळेस फिरता फिरता त्याला एक झोपडी दिसते. त्या झोपडीच्या बाहेर एक माणूस आहे, तो निवांत झोपलेला राहतो. हा त्याच्या एकदम हळूहळू जवळ जातो आणि तो काय करतो, तो माणूस जो झोपलेला आहे त्या माणसाच्या डोक्यामध्ये एकदम जोराजोरात जे रॉड तो टाकायला सुरुवात करून देतो. तीन चार पाच सहा असे एवढे रॉड जोरात मारल्यानंतर त्याला असं टोका असतं त्या साईडचं, तर त्या टोकामुळे तो काय करतो, तो पूर्ण त्याचं डोकं आहे एकदम चिखलासारखं होऊन जातं, रक्त रक्त पसरून जातं सगळीकडं. आणि ही जी गोष्ट आहे त्याच्या झोपडीमध्ये त्याची बायको आणि लहान मुलगी राहते. ती जवळजवळ जी मुलगी तिला दोन महिन्याची फक्त. तर ते ओरडायला लागल्यानंतर हा रमण राघव हा झोपडीमध्ये जातो. झोपडीमध्ये गेल्यानंतर त्या बाईला तो मारून टाकतो आणि ते तर सगळं सोडून द्या, तो दोन महिन्याचा मुलगा आहे त्याला सुद्धा मारून टाकतो. त्याला मारल्यानंतर काय होतं की तो तिथं जेवण करतो, जेवण करतो आणि तिथे जे पण वस्तू सापडेल त्याला तिथे जवळजवळ तो एक एक रुपयाचे त्याला दोन तीन नोटा सापडतात, तो ते घेऊन जातो. तो जो माणूस आहे त्याच्या हातामध्ये एक घड्याळ असतं, ते घड्याळ घेऊन जातो. त्याचा एक स्टोव आहे, तो स्टोव सुद्धा तो घेऊन जातो आणि एक डालडा डब्बा आहे तेलाचा, तुपाचा सॉरी तुपाचा डब्बा आहे तो ते घेऊन जातो. थोड्या दिवसांनी तो मलाड आहे, या मलाडच्या एरियामध्ये हिंडत राहतो. त्या मलाडच्या एरियामध्ये हिंडल्यानंतर तिथं झोपडी राहते, परत तीच मॉर्स ऑपरेंडी. त्या झोपडीच्या बाहेर एक माणूस राहतो, तो त्याला मारून टाकतो, मध्ये जातो. मध्ये गेल्यानंतर जी बाई असते ती आपला एक लहान मुलगा आहे, जवळजवळ चार पाच वर्षाचा असेल, त्यासोबत खेळत होती. तर तिच्या गळ्यामध्ये एक मंगळसूत्र होतं सोन्याचं, तर त्याला जे मंगळसूत्र आहे ते त्याला खूप आवडतं. तर तो त्या बाईला आणि त्या लहान मुलाला मारून टाकतो. ते मंगळसूत्र आहे ते मंगळसूत्र तिथून तो घेतो. पण ज्यावेळेस मंगळसूत्र तो सोन्याकडे मोडायला जातो त्यावेळेस त्याला कळतं की जे मंगळसूत्र आहे ते वन ग्रॅमचं आहे, त्याला त्याचे काहीच पैसे येत नाही. जो झोपडीच्या बाहेरचा माणूस आहे त्याला मारल्यानंतर त्याच्या हातामध्ये एक मस्त घड्याळ राहतं, ते घड्याळ आहे तो आपल्या हातामध्ये घालतो आणि ते घड्याळ जे आहे तो नंतर न तीस रुपयाला विकून टाकतो. त्यानंतर पोलिसांना तो आपली स्टोरी सांगतो, त्याने अजून एक स्टोरी सांगितली या मर्डर्स मधली, ज्या त्याला आठवत होत्या. म्हणजे त्यांनी मर्डर बेचाळीसच्या वर केले होते, पण मग काही काही ज्या स्टोरी होत्या किंवा त्यांनी मर्डर केले त्याला आठवते, बाकीचे मर्डर आहे त्याला आठवत नव्हते. त्याच्यामध्ये एक असा मर्डर होता की बोरिवलीमधील आहे ना एक झोपडपट्टी, त्या झोपडपट्टीमध्ये रात्री तीन साडेतीनच्या वेळेस तो जातो. तिथं गेल्यानंतर तिथे एक बाई आहे, ती झोपलेली असती.
तर त्या बाईवर तो खूप सारे वार करतो, त्या बाईला तो मारून टाकतो. त्या बाईला मारल्यानंतर तो त्याच्या अंगावर जे पांघरून असतं ते काढतो आणि तो बघतो तर ती जी बाई आहे तिच्या अंगावर एक सुद्धा कपडा नसतो, ती पूर्ण निवस्त्र राहते. तर त्यावेळी त्याची जी हवस आहे ती परत बाहेर येते आणि तो काय करतो, ज्या बाईचं त्यांनी तोंड डोकं त्या खंडी रॉडनी फोडून टाकलं होतं त्या मेलेल्या बाईसोबत तो शरीर संबंध करतो. एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, चार चार वेळा हे शरीर संबंध करतो एका मुर्दा बाईसोबत, ज्याने त्यांनी आत्ताच तिचा मर्डर केलेला असतो आणि सर्व जो झोपडी ती रक्ताने भरलेली राहते. हे सगळं झाल्यानंतर तो त्या झोपडीमध्ये जे कुकर आहे, जी भाजी आहे, तिथे बसून तिथं तो भाजी पोळी भात जे पण तिथे जेवायला होतं ते सर्व जेवण करतो. आणि जेवण केल्यानंतर तिथून त्या झोपडीमध्ये सगळं तो शोधायला लागतो. त्याला जवळजवळ एक एक रुपयाच्या पाच नोटा सापडतात. या पाच रुपये तो घेऊन तिथून निघून जातो. आणि जाता जाता त्याला एक गोष्ट दिसती, ती राहती तिथला स्टोव. जो स्टोव आहे हा स्टोव सुद्धा तो घेऊन जातो. म्हणजे अशा किरकोळ किरकोळ गोष्टीसाठी हा जो रमण राघव आहे हा लोकांचे मुर्दे पाडत होता. ही गोष्ट ज्यावेळेस त्यांनी पोलिसांनी सांगितली होती त्यावेळेस जे पोलीस आहे सगळे हैराण झाले होते. तो सांगत होता की हे सर्व मी मर्डर आहे, मी बेचाळीस केलेले, याच्यापेक्षा जास्त आहे, पण आता मला ते आठवत नाहीये. तर पोलिसांनी त्याला विचारलं की हे सर्व मर्डर आहे, तू का केले होते? तर तो बोलतो की जे सर्व लोक आहे हे खूप वाईट लोक आहे, त्या लोक यांना मला संपवायचं आहे आणि जे संपवायचा आदेश आहे हा मला देव देतोय. तर देवाने मला सांगितलेलं आहे की तू एक यम आहे की या सर्व लोकांना तुला मारायचं आहे आणि जी सृष्टी आहे ती चांगल्या लोकांनी तयार करायची. त्याच्या मानानुसार जे गरीब लोक आहे, जे झोपडपट्टीतले लोक आहे, जे रस्त्यावर झोपतात, हे आपल्या जगासाठी शाप आहे, हे घाण लोक आहे, तर मला यांना मारायचं आहे आणि मला ही मारण्याची आज्ञा देव देत राहतो आणि म्हणून मी या लोकांना मारत असतो. अशा प्रकारे कन्फेशन आहे हा रमण राघव करतो. त्याला जे पोलीस आहे हे कोर्टामध्ये घेऊन जातात. कोर्टामध्ये घेऊन गेल्यानंतर त्यांचा रमण राघवचा जो वकील आहे हा सांगतो की रमण राघव आहे हा एक सायको आहे, हा मानसिक रुग्ण आहे, याला कोणत्याही चांगल्या आणि वाईट गोष्टी कळत नाही. पण जे जज आहे ते काय करतात, त्या गोष्टीला नकार देतात. रमण राघवला फाशी शिक्षा होते. पण त्यानंतर जवळजवळ सात ते आठ वर्षानंतर म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णव ला जे वकील आहे ते हायकोर्टामध्ये ही केस दाखल करतात आणि हायकोर्टामध्ये केस दाखल केल्यानंतर तीन डॉक्टरची टीम आहे ती त्याला चेक करते आणि त्याला चेक केल्यानंतर ते डॉक्टरचे रिपोर्ट देतात. त्या रिपोर्टनुसार क्रॉनिक पॅरानॉइड सिझोफ्रेनिया नावाचा हा एक रोग आहे. त्या रोगामध्ये होतं काय की त्या माणसाला हा रोग होतो, त्याला चांगलं काय वाईट काय हे कळत नाही. तर हा एक सायकिक रुग्ण आहे. त्यामुळे जे हायकोर्ट आहे ते त्याला जी फाशीची शिक्षा आहे ती क्लोज करतात आणि त्याला फक्त उमर कैद आहे, पूर्ण म्हणजे मरुस्तर जन्मठेप देतात. पुढे जाऊन काही वर्षांनी हा जो रमण राघव आहे याची किडनी फेल होते आणि किडनी फेल झाल्यानंतर तो मरतो आणि त्याला पुण्यात जे ससून हॉस्पिटल आहे त्या ससून हॉस्पिटलला त्याचा शेवटचा त्याचा शेवट होतो. अशा प्रकारे मित्रांनो, हा जो एवढा मोठा सिरियल किलर आहे आपल्या मुंबईत झाला होता, याचा अशा प्रकारे अंत हा झाला होता. तो मृत्युमुखी पडला होता. त्याच्यावर हा जो रमण राघव आहे याच्यावर एक पिक्चर पण आला होता. नवाजुद्दीन सिद्दीकी हा जो आहे त्यांनी रमण राघव टू पॉईंट ओ हा जो पिक्चर हा तयार केलेला आहे. तो पिक्चर युट्यूबमध्ये फ्रीवर आहे, तुम्ही तो बघू शकताय. तर अशी होती या रमण राघवची स्टोरी. तर तुम्हाला हा जो व्हिडिओ हा कसा वाटला आहे तुम्हाला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करून सांगू शकता. आणि जर तुम्हाला माझे काही व्हिडिओ बघायचे असेल अजून तर वरतील जे I button आहे या आय बटनवर क्लिक करा आणि नवनवीन जे व्हिडिओ आहेत ते बघा. धन्यवाद.